नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल एक भाषण सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे भाषण. आदरणीय उपस्थित मान्यवर, शिक्षक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यासमोर एका थोर साहित्यिक, क्रांतिकारक विचारवंत आणि समाजहितासाठी जीवन झिजवणाऱ्या व्यक्तिमत्वावर भाषण करत आहे. ते म्हणजे अण्णाभाऊ साठे. हातात घ्यावी लेखणी आणि लिहून काढावी क्रांती. अण्णाभाऊ साठेंची ही ओळ त्यांच्या संपूर्ण जीवनाचं सार सांगते. अशा या क्रांतिशील लेखकावर आज मी काही शब्द सांगणार आहे, हे माझं भाग्य आहे. शाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. अत्यंत गरिबीत वाढले तरी त्यांनी कधीही हार मानली नाही. शिक्षण कमी असले तरी त्यांच्यासाठी त्यांचा अनुभव हाच गुरु होता. त्यांनी कथा, कादंबऱ्या, पोवाडे, गीते आणि नाटके लिहून समाजात जागृती केली. फकीरा ही त्यांची प्रसिद्ध कादंबरी समाजातील विषमतेवर घणाघाती प्रहार करते. या कादंबरीसाठी त्यांना महाराष्ट्र सरकारचा पुरस्कार मिळाला. त्यांच्या लेखणीमुळे त्यांना लोकशाहीर ही उपाधी मिळाली. ते नेहमी म्हणायचे, माणूस म्हणून जगायचे असेल तर लढावंच लागेल.
त्यांनी कामगार, शोषित, भटक्या, वंचित घटकांचे दुःख शब्दबद्ध करून जनजागृती केली. अशा या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे निधन 18 जुलै 1969 रोजी झाले. आज ते आपल्यात नसले तरी त्यांच्या विचारांनी आजही अनेकांना लढण्याची ताकद दिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.